आपण पाहतात MASHAL NEWS. आज शहापूर इथून आशा वर्कर लोक, ज्या ताई, माई, अक्का या ज्या रस्त्याने चालत आलेल्या आहेत आणि त्यांचा मोर्चा हा ठाण्यामध्ये थांबवला गेलेला आहे. ठाण्यामध्ये आपले मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त ताईंचं म्हणणं आहे का आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. आपण ताईंकडूनच ऐकूया. ताई, काय आहे आज तुमच्या आशा वर्करांच्या ज्या समस्या आहेत ते मुख्यमंत्री साहेबांकडे दालनामध्ये तुमचे शिष्टमंडळ गेलेलं आहे, तर तुम्ही त्यांच्याकडे काय नजरेने बघता?
आमचं एवढंच मागणं आहे का साहेब, तुम्ही आम्ही एवढ्या आशाने एवढ्या भगिनी इकडे आलेलो आहे, तर आमची एकच मागणी आहे का तुम्ही GRवर सही करावी. आणि आज तुमचा वाढदिवस आहे, तो सोन्यासारखा दिवस आहे तुमचा, तर आम्हाला पण त्याचं श्रेय मिळावं आणि तुम्ही रिटर्न गिफ्ट म्हणून आम्हाला त्या GRवर सही करून द्यावे आणि एवढ्या भगिनींचे पूर्ण जे संसार आहेत ते व्यवस्थित सावरावे एवढी आमची इच्छा आहे. कारण आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत राबत असतो. एखादा जर मजूर शेतकरी जर शेतात कामाला गेला तर त्याला रोजचे तो 1000 एक रुपये तरी कमवतो. आणि आज आम्ही महिला भगिनी सकाळपासून संध्याकाळपर्यंत, सकाळ लहान मुलांना कुठे लहान मुलांची काळजी न करता आम्ही जे कामं करतोय आणि त्या कामाचा श्रेय आम्हाला मिळण्यासाठी आम्ही हे आमच्या संघर्ष चालू आहे. आज आम्ही शहापूरपासून इथपर्यंत चालत आलेलो आहे. तर त्याच्यासाठी साहेब तुम्हाला एवढी विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की आमच्या पदरात पण तुम्ही काहीतरी आशेचं किरण टाकावं आणि आम्हाला निराश न करता आम्हाला इथून व्यवस्थितपणे जाता यावं, हीच आमची मागणी.
आपण बघितलं, आशा वर्कर ज्या ताई आहेत त्या भावूक झाल्या बोलता बोलता. त्यांची इच्छा आहे का आपले मुख्यमंत्री यांच्याकडे आम्ही या नजरेने बघतो का आमच्या जेवढ्या काय अटी आहेत त्या मान्य करतील आणि आज वाढदिवसानिमित्त आम्हाला गोड शुभेच्छा देऊन आमच्या ज्या काय अटी आहेत त्या सोडवण्यात येतील. आपण पाहत होतो MASHAL NEWS. धन्यवाद.
मुलीचं नाव तर शिंदे सरकार आमुचे म्हणा, या उन्हातानात, या उन्हातानात ताई आल्या तुमच्या भेटीला, या उन्हातानात ताई आल्या तुमच्या भेटीला, तुम्हा वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याला. मुलीचं नाव तर, मुलीचं नाव तर आमुचे म्हणा, मुलीचं नाव तर आमुचे म्हणा, ओ शिंदे सरकार आलो तुम्हा भेटाला, ओ शिंदे सरकार आलो भेटाला, ओ शिंदे सरकार आलो भेटाला. छंद तुझा लागला रे शिंदे साहेब, नाद तुमचा लागला.
अरे चॉकलेट नको, बिस्किट पाहिजे. चॉकलेट नको, जीआर पाहिजे. अरे चॉकलेट नको, जीआर पाहिजे. अरे चॉकलेट नको, जीआर पाहिजे.
घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही. जाणार नाही, जाणार नाही. जाणार नाही, जाणार नाही.
बंधू जीआर काढत नाही, नाही रे बंधू जीआर काढत नाही. नाही रे बंधू जीआर काढत नाही. नाही रे बंधू जीआर काढत नाही. नाही रे बंधू जीआर काढत नाही.
आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा.
तुझ्यासाठी आले भेटीला, मुलीच नव्हतं माझे मना, मुलीच नव्हतं माझे मना, म्हणूनच तुझ्यासाठी आले भेटीला. अरे सरकार. मुळीच नव्हतं हो शिंदे सरकार माझे मना, मुळीच नव्हतं हो शिंदे सरकार आमुचे मना, तुमच्यासाठी आलो भेटाला, या उन्हातानात तुमच्यासाठी आलो भेटाला. मुळीच नव्हतं माझे मना, मुळीच नव्हतं माझे मना, ओ शिंदे सरकार आलो तुम्हा भेटाला, ओ शिंदे सरकार आलो तुम्हा. फक्त जीआरसाठी, फक्त जीआरसाठी, फक्त जीआरसाठी आलो भेटाला, ओ तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आलो भेटाला.
हम सब, हम सब, आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या. आशा व गटप्रवर्तकांच्या मानधनात वाढ. आशा व गटप्रवर्तकांच्या मानधनात वाढ.
झालीच पाहिजे.
आशा व गटप्रवर्तकांना भाऊबीज. आशा व गटप्रवर्तकांना भाऊबीज. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? हम सब, हम सब, आमच्या मागण्या हक्काच्या. आशा गटप्रवर्तक अंगार है, बाकी सब भंगार है. आशा गटप्रवर्तक अंगार है. आशा गटप्रवर्तक अंगार है. हम सब, हम सब, आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांच्या मानधनात वाढ. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांच्या मानधनात वाढ. अरे कोण म्हणतं देत नाही?
आपण पाहत आहात MASHAL NEWS. आज आशा वर्कर लोक जे शहापूरवरून पायी निघाले, आज ठाण्यामध्ये येऊन थांबलेले आहेत आणि मुख्यमंत्री साहेबांकडे निवेदन घेऊन गेलेले आहेत त्यांचे. दादा आहेत आपल्या जोडीला. दादा, काय आहे, मुख्यमंत्री साहेबांनी तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे का, काय टायमिंग दिलेलं आहे का?
आज सकाळी आम्हाला कलेक्टर साहेब तिकडून फोन आला होता, त्यांचा फोन आला, त्यांनी सांगितलं का मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला सकाळी 10:30ची वेळ दिलेली आहे आणि आज सकाळी 10:30 वाजता आमचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी गेलेलं आहे. पण आतापर्यंत मुख्यमंत्र्यांनी आमच्या शिष्टमंडळाला बाहेर बसवून ठेवलेलं आहे, त्यांना भेट दिलेली आहे आणि भेटीचं पाचारण देखील केलेलं आहे. आणि आमचं गेलं शिष्टमंडळ बिना अन्नाचं बिना पाण्याचं तिथं बसून आहे. म्हणजे त्यांना आता सकाळी 10:30 ते आता 2:30 वाजलेत, म्हणजे गेली 3 तास ते 2, 3 कसले 4 तास, 4 तास शिष्टमंडळ तिथं बसून ठेवलेलं आहे. मुख्यमंत्र्यांना जर भेटायचंच नव्हतं तर मग त्यांनी वेळच का दिली? हा माझा महत्वाचा प्रश्न.
आपण बघत आहोत, ताई, जे शिष्टमंडळ तुमचं गेलेले, जे शहापूरवरून तुम्ही पायी आले, आज इथे थांबलेले ठाण्यामध्ये, तुम्हाला काय टायमिंग दिलेले, तुम्हाला काय आश्वासन दिलेले मुख्यमंत्र्यांनी?
नाही, आता आपण डायरेक्ट तिथंच मर्ज करून टाकू.
सकाळी 10:30चं टायमिंग दिलेलं आहे. 10:30च्या टायमिंग पासून पोलीस बंधूंनी आमच्या शिष्टमंडळाला घेऊन गेलेले आहे. आमचं शिष्टमंडळ तिथे बसलेलं आहे. 2 वाजले, 2 वाजत तरी पण आमचं अजून कोणत्याही प्रकारचं आतमध्ये त्यांचं संभाषण झालं नाही. पण मुख्यमंत्री साहेब हे त्यांचा वाढदिवस आहे, जनतेचे कैवारी आहेत ते. मुख्यमंत्री हे जनतेचे कैवारी आहेत, कष्टवाल्यांचे कैवारी आहेत आणि ते आमचे दाद घेणारच, आमच्या महिलांना न्याय देणारच ते आणि त्यांच्या वाढदिवसाची आज ते भेट देणार आहेत. आणि भेट दिल्याशिवाय आम्ही आमचं मैदान सोडणार नाही, आम्ही मैदान सोडणार नाही, आम्ही रस्ते पॅक करणार. आम्हाला पोलिसांचा लाठी चार्ज केला तरी आम्ही इथून हलणार नाही. उद्या त्यांनी आम्हाला पाण्याची सोय केली, जेवणाची सोय केली, पण भाऊना जर आम्ही त्यांनी आमचे साथ त्यांनी त्यांच्या वाढदिवसाची भेट जर दिली नाही तर आम्ही इथून हलणार नाही. परंतु कष्टकऱ्यांचे मुख्यमंत्री आहेत आमचे, ते भेट देणारच, ते आम्हाला वाढदिवसाची त्यांची भेट देणारच आणि ते दिल्याशिवाय आम्ही हलणार नाही.
आपण बघितलं, ताई बोलल्या का आशा वर्कर ज्या चालून आलेल्या आहेत त्या बोलल्या का आमचे दादा आम्हाला न्याय मिळवून देतील. आपण पाहत होतो MASHAL NEWS. धन्यवाद.
आपण पाहतात MASHAL NEWS. शहापूरवरून पायी ज्या आशा वर्करांचा मोर्चा निघाला, आज त्या मोर्चाला ठाण्यात इथे थांबवला गेलेला आहे आणि मुख्यमंत्री साहेबांकडून आश्वासन आलेले आहे. त्यांचे एक शिष्टमंडळ जो आहे तो शिष्टमंडळ मुख्यमंत्री साहेबांकडे गेलेला आहे आणि आपण बघू शकता का आशा वर्कर ताईंचा मोर्चा हे ठाण्यामध्ये आलेले आणि त्यांना अपेक्षा आहेत का मुख्यमंत्री साहेब हे त्यांना ते त्यांच्या अटी आहेत, त्यांना ज्या अटी आहेत त्या मान्य करून त्यांना न्याय देण्यात येईल. आणि मुख्यमंत्री साहेबांचा आज वाढदिवस असल्यामुळे एक वाढदिवसाची भेट या ताईंना, या आईंना ही एक मुख्यमंत्र्यांची भेट म्हणून त्यांचे जे काही समस्या असतील त्याचं निवारण होईल हे त्यांना मुख्यमंत्री साहेबांकडून एक आशा आहे. आपण पाहत होतो MASHAL NEWS. धन्यवाद. आपण पाहतात MASHAL NEWS. आज आशा वर्कर लोकांचा मोर्चा जो शहापूरवरून निघालेला तो ठाण्यामध्ये येऊन ठेपलेला आहे आणि ताईंशी बोलूया. ताई, ज्या तुमच्या अटी आहेत त्या मुख्यमंत्री साहेबांनी मान्य केल्यात का? शिष्टमंडळ गेलेलं आहे का जोडीला?
शिष्टमंडळ गेलेले आहे दादा आणि ते मान्य करतीलच, कारण ते आमचे लाडके बंधू आहेत. आमच्या सर्व बहिणींच्या पाठीराखा असतील तर आमचे लगेचच मान्य मान्य करतील. फक्त मी सांगेल सर, तुमची साथ द्या. काय म्हणते ते, चारा द्या झाड म्हणतो सावली द्या. फक्त मुख्यमंत्री साहेब, फक्त शिंदे साहेब, एकदा तुमची साथ द्या, बघा मग तुमची साथ, आमचा मदतीचा हात.
आपण बघितला शिष्टमंडळ मंडळ यांच्याकडे त्यांचे निवेदन घेऊन गेलेले आहेत आणि ताई आज आपल्याशी बोलल्या का मुख्यमंत्री साहेबांना त्यांचं एक मागणं आहे. मुख्यमंत्री साहेबांचा आज वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या सॉल्व्ह करतील. त्यांची जी काही त्यांचे मानधन आहे ते मुख्यमंत्री साहेब लवकरच निवारा लावतील हे त्यांना आशा आहे मुख्यमंत्री साहेबांकडून. आपण पाहत होतो MASHAL NEWS. धन्यवाद.